भक्ताचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना महाराजचा मुजरा हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद देहे साहेब यांच्या चरणी विनम्र अभिवादन सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित आघाडीचे सर्व कार्यकर्ते माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आज बसायला आणि उभं राहायला जागा नाही एवढे इथे गर्दी झाली याचा अर्थ निश्चित आहे तेवीस तारखेला आपल्या उमेदवार पांडुरंग बहादूर बरोरा हे भरखोस पताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही याची या ठिकाणी प्रचिती भेटते इथे बऱ्याच वावड्या वगैरे उठवल्या जातात खास करून आमच्या शिवसेनेच्या जा संदर्भात जाणीवपूर्वक काही चर्चा घडून आणल्या जातात सोशल मीडियावरती वृत्तपत्रांमध्ये शिवसैनिक नाराज आहे असते प्रत्येकाची नाराजी थोडीफार कारण या विधानसभा मतदारसंघामध्ये तीन वेळेला शिवसेनेचा आमदार आम्ही निवडून आणलेला आहे नव्वदला ला एकशे अठरा मतांनी पडलेला आहे अशी एवढी जबरदस्त ताकद या ठिकाणी शिवसैनिक जे आमच्या असताना इथली जागा आम्हाला मिळावी ही शिवसैनिकांची अपेक्षा असण गैर नाहीये स्वाभाविक आहे ते आणि जे मिळाले नाही याचीही कारण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलेलं आहे या महाराष्ट्राचं चित्र जर बदलायचं असेल या गद्दाराला जर आणायचं असेल या युतीला संपवायचे असेल तर उद्धवजी ठाकरे साहेब ज्या काही तडजोडी करतायत सगळ्या गोष्टी पडतात असं नाही या गद्दाराला हकालण्यासाठी काही तडजोडी कराव्या लागतात आणि म्हणून आज आपल्यावरती आपल्याच नेत्यांकडून थोडासा अन्याय होत असला तरी या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी इथल्या भविष्यासाठी आणि उद्धवजींना पुन्हा एकदा त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसवण्यासाठी आम्ही आमच्या मनाला आवर घालून पुन्हा बरोबरचं काम धडाडीने करायला लागलेलो निश्चितपणाने बरोबर या ठिकाणी विजय होतील याबद्दल मला शंका नाही एवढं बोलून मी आपला थांबतो जय हिंद जय भारत